नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे पांडुरंगाचे भजन. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिरा पुढे टाकला सडा, रुक्मिणीबाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिरा पुढे टाकला सडा, रुक्मिणीबाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिरा पुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिरा पुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिरा पुढे लावली जाई, फुले तोडे रुक्मिणीबाई. मंदिरा पुढे लावली जाई, फुले तोडे रुक्मिणीबाई. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिरा पुढे लावला मोगरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा. मंदिरा पुढे लावला मोगरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिरा पुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिरा पुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा pandurang दिसत सुंदर. धन्यवाद.